कोळंबीचं किंवा चिंगळांचं असं मस्त उकळतं कालवण, बरोबर तांदळाची भाकरी किंवा गरमागरम वाफाळता भात, चवीच्या बाबतीत स्वर्गाची अनुभूती देणारं हे कॉम्बिनेशन. तर नमस्कार, kokani_thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज kokani_thatमध्ये आपण बघणार आहोत कोळंबीचा रस्सा आणि फ्राय केलेली कोळंबीसुद्धा बघणार आहोत. तर हा कोळंबीचा रस्सा करण्यासाठी कुठल्याही जास्त पूर्वतयारीची गरज नाही आहे. अगदी झटपट होणाऱ्या अशा या कोळंबी रेसिपीची साहित्य आणि कृती चला मग पाहूयात. तर या इथे मी कोळंबी घेतले, म्हणजेच प्रॉन्स किंवा चिंगळं म्हणतात, त्याचा दोर वगैरे काढून सर्व साफ करून घेतलेली आहे आणि दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यात धुतली आहे. तर यातली काही कोळंबी मी फ्राय करण्यासाठी वापरणार आहे आणि बाकीची रश्श्यासाठी. रश्श्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं ताजा नारळ खोवून घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवलेलं वगैरे वापरू नका. आठ दहा लसणीच्या पाकळ्या, हळद, चवीप्रमाणे लाल तिखट आणि या इथे मी कोकम पण घेतलेलं आहे, पण कोकम नंतर वापरणार आहे, वाटणात वापरायचं नाही आहे. आणि इथे धणे घेतलेत, भिजवून घेतलेले आहेत. ते धणे एक पंधरा वीस मिनटं भिजत घातले तरी चालतील. लाल मिरची जरी भिजवून वापरली तरी चालेल, त्याने रंग चांगला येतो. इथे अगदी थोडासा कांदा वापरते मी आणि टॉमॅटोचा पावपेक्षासुद्धा कमी भाग या वाटणासाठी मी वापरणार आहे. आता आमसूल सोडून बाकी सर्व मसाले आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर मिक्सरमध्ये फिरवताना सगळ्यात आधी आपण पाणी न घालता वाटण फिरवून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून फिरवायचं, म्हणजे वाटण जे आहे ते अतिशय व्यवस्थित बारीक वाटलं जातं. आणि हे वाटण अगदी गंधासारखं बारीक असावं, त्याच्यामध्ये खोबऱ्याची करकर चरचर लागली नाही तर चवीला खूप छान लागतं. आता इथे मी एक कढई घेतली आहे, त्या कढईमध्ये हे वाटण मी घालून घेणार आहे. तर कोळंबी किती आहे याच्यावर वाटणाचं प्रमाण ठरवावं. अति घट्टसुद्धा म्हणजे अति वाटण खोबऱ्याचं आणि कोळंबी कमी असेल तर त्याला चव नाही लागत. आणि या रेसिपीसाठी ना शक्यतो टायनी प्रॉन्स मिळाले तर उत्तम, त्यांची चव खूप छान लागते, लवकर शिजतात. तर या इथे मी वाटण घालून घेतल्यानंतर मिक्सरला आणि त्या भांड्याला विसळा मारून पाणी घालून घेतलं आहे. यामध्येच मी अजून लाल तिखट घालून घेते आणि त्याच्यावर मीठ घालून घेतलं आहे. आणि आत्ता जी कोळंबी आपण साफ करून ठेवली होती तीसुद्धा मी यात घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे वरून जेव्हा मसाला टाकतो आणि तेल टाकतो त्यावेळेला मसाल्याचा रंग खूप छान येतो, त्याच्यामुळे मी वरूनसुद्धा मसाला घातला आहे. तिखटासाठी तुम्हाला मिरची वगैरे हवी असेल तरी घातली तरी चालेल. इथे जे मी आमसूल घेतले होते दोन चार तुकडे ते सुद्धा घालून घेते आणि दोन मोठे चमचे तेल मी वरून घालणार आहे. तर हे तेल कच्चं आहे, खोबऱ्याचं तेल वापरलं तरी चालेल, शेंगदाण्याचं पण चालेल, सनफ्लॉवर चालेल, पण तीळ किंवा मोहरीचं तेल शक्यतो वापरू नका, त्याचा एक वेगळा वास किंवा चव येते. आणि इथे मी थोडं कोकमाचं आगळसुद्धा घालून घेतलं आहे, एक मोठा चमचा कोकमाचा आगळसुद्धा मी घातलेला आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एक छानशी उकळी याला येऊ द्यायची. चिंगळं शिजायला तसा काही वेळ लागत नाही, पण हे मोठे प्रॉन्स आहेत त्याच्यामुळे कदाचित वेळ लागेल. त्यामुळे आपण कुठले प्रॉन्स घेतलेत, ते शिजलेत का, याच्यावर उकळ्या किती काढायच्या हे ठरवायचं. तर आत्ता सध्या मला प्रॉन्स वगैरे अगदी व्यवस्थित शिजलेलेच आवडतात, त्याच्यामुळे मी दोन व्यवस्थित अगदी उकळ्या काढून घेणार आहे. आणि भातावर रस्सा हा खूप छान लागतो, त्याच्यामुळे अगदी वाटण वाटण न करता थोडंसंच वाटण करून बऱ्यापैकी घट्ट पातळ असा रस्सा करून घ्यायचा. म्हणजे अगदी घट्ट नाही आणि अति विचित्र पातळ पण नाही. आत्ता दोन उकळ्या व्यवस्थित आल्या आहेत, प्रॉन्स आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि हलकीशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे कोथिंबीरीचा स्वादसुद्धा या ग्रेव्हीमध्ये उतरेल. आणि खरंच सांगते, भाताबरोबर अतिशय अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. आणि तांदळाच्या भाकरीबरोबर तर मासे खाणं किंवा माशाचे कुठलेही पदार्थ तसेही छान लागतातच. तर इथे आपली चिंगळांची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण कोळंबी फ्राय बघूया. तर कोळंबी फ्राय करण्यासाठी मी कोळंबी बाजूला ठेवलेली ती घेतली आहे. त्यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट मी करून घेतली आहे, ती घालून घेतली एक ते दीड चमचा, अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीनुसार तिखट घालून घ्यायचं. आणि कोकमाचं आगळ, जर ते अतिशय आंबट असेल कॉन्सन्ट्रेटेड तर कमी वापरा आणि जर पातळ असेल तर जरासं जास्त वापरायला लागेल. आमसुलं भिजवून त्याचं पाणीसुद्धा वापरलं तरी चालेल. हे सर्व व्यवस्थित एकजीव होऊन द्यायचं आणि मॅरिनेट व्हायला अर्धा ते पाऊण तास बाजूला करून ठेवायचं. तर मासे असे ओव्हरनाईट किंवा दोन तीन तास वगैरे मॅरिनेट व्हायला नाही ठेवले तरी चालतात, त्याच्यामुळे कोळंबीसुद्धा तशीच एक अर्धा तास वगैरे मॅरिनेट व्हायला पुरेसा आहे. आणि आता हे मॅरिनेट होण्यासाठी शक्यतो फ्रीजमध्ये ठेवावेत, म्हणजे त्याची चव छान लागते. आता इथे रवा घेतला आहे मी, हळद, मीठ आणि मसाला हे रव्यामध्ये मिक्स करून घेते. नुसता रवा नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करू शकता, फक्त तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा अगदी रवा किंवा तांदळाचं पीठ न वापरतासुद्धा नुसते प्रॉन्स फ्राय केले तरी चालतील. आता अर्धा तास मॅरिनेशन करून झाल्यानंतर मी इथे हे जे प्रॉन्स आहेत ते रव्याने कोट करून घेते. रव्याने कोट करून घेतले की कुरकुरीतपणा चांगला राहतो त्याचा आणि खूप वेळ राहतो. नुसते खायला असे प्रॉन्स खूप छान लागतात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी फक्त रव्यामध्ये घोळवून घेते हे. आणि आता तळायची योग्य पद्धत सांगते की जेणेकरून ह्याचं जे वरचं कोटिंग आहे ते निघणार नाही. तर एका पसरट पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. डीप फ्राय केले तरी चालतील, पण मी इथे पॅन घेतला आहे नेहमीचा फिश फ्रायवाला, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल आणि तवा दोन्ही व्यवस्थित कडकडीत गरम असेल तेव्हाच हे प्रॉन्स त्या तेलावर सोडायचे. जर तेल तापलेलं नसेल अशा वेळेला सोडलं तर मग नक्की चिकटतं ते खाली. त्याच्यामुळे तेल वगैरे अगदी व्यवस्थित तापल्यानंतरच प्रॉन्स किंवा कुठलाही मासा असेल तो फ्राय करण्यासाठी तेलामध्ये सोडावा. आणि शक्यतो एक बाजू व्यवस्थित खरपूस भाजून घेतल्याशिवाय ती परतून घ्यायची नाही. हे मासे भाजताना किंवा फ्राय करताना अगदी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. आता एक पाच ते सात मिनटं, कारण प्रॉन्स मोठे आहेत, लहान असतील तर कमी वेळ लागतो. काही लोक मोठे प्रॉन्स असतील तर आधी थोडेसे वाफवूनसुद्धा घेतात आणि मग त्याला मॅरिनेशन वगैरे जे काही मसाला मीठ लावायचं आहे ते लावून मग फ्राय करतात. तर इथे व्यवस्थित पाच ते सात मिनटं एक बाजू शेकवून घेतली, मग परतून घेतली. आता दुसरी बाजूसुद्धा तेल वगैरे सोडून पाच ते सात मिनटं व्यवस्थित शेकवून घ्यायची आणि अगदी उभं करूनसुद्धा शेकवते, कारण प्रॉन्स मोठे आहेत, रव्याचं कोटिंग कच्चं राहतं, मग ते परत चांगलं नाही लागत. त्याच्यामुळे सर्व बाजूंनी व्यवस्थित आपल्याला हे प्रॉन्स फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता अशा प्रकारे आपलं प्रॉन्स फ्रायसुद्धा तयार झालेले आहेत. तर प्रॉन्स फ्राय नुसते खायला पण चांगले लागतात, भाकरीबरोबर पण छान लागतात, पुदिन्याची चटणी किंवा सॉसबरोबरसुद्धा खूप छान लागतात. तर अशा प्रकारची रेसिपीज चिंगळांच्या किंवा कोळंबीच्या तुम्ही कधी ट्राय केल्या नसतील तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.